नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आता पितृपक्ष चालू आहे आणि या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला बाहेरची बाधा असं लागण्याची किंवा आपण म्हणतो की बाहेरची बाधा होण्याची शक्यता असते. तर आपण या बाहेरच्या बाधेपासून कसं आपलं स्वतःचं रक्षण करायचं आहे आणि पितरांच्या शांतीसाठी आपण काय काय उपाय करायचा आहे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती ही मिळणार आहे. तर बघा मित्र हो, पितरांच्या शांतीसाठी तुम्हाला पितरांचे तर्पण करायचं आहे, श्राद्ध विधी करायचे आहे. या 15 दिवसाच्या काळामध्ये तुम्ही एखाद्या ब्राह्मणाकडून पितरांची जी तिथी असते श्राद्धानुसार ती तिथी तुम्ही काढू शकता किंवा सर्व पितृ अमावस्याला जर तुम्हाला ते सुद्धा शक्य नसेल तर सर्व पितृ अमावस्या असते ती सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. तर या वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या पितरांसाठी काही ना काही आपण जे घरामध्ये बनवतो ते तुम्हाला नैवेद्य आपल्या घराच्या छतावरती नेऊन ठेवायचं आहे आणि बहुतेक लोक हे करतात सुद्धा. आणि जर तुम्ही तिथीनुसार जर करत असाल ब्राह्मणाकडून काढून तर ते सुद्धा अतिउत्तम आहे. म्हणून पितरांच्या शांतीसाठी आपल्याला जलतर्पण सुद्धा करायचं आहे. मग जलतर्पण करताना सुद्धा बघा तीळ अर्पण म्हणतात ना, तर तिळांजली द्यायची. तर तिळांजली म्हणजे काय, तर पाण्यामध्ये सफेद तीळ घालायचं आहे आणि हे तीळ आपल्याला रोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर आपल्याला वाहायचं आहे आणि तुम्हाला सूर्याला जल सुद्धा घालायचं आहे. या 15 दिवसामध्ये तुम्हाला सूर्यदेवतेला जल सुद्धा वाहायचं आहे, घालायचं आहे. तर हे जल अर्पण केल्यामुळे सुद्धा तुमच्यावरती खूपच छान असा देवाचा आशीर्वाद राहणार आहे, पितरांना शांती मिळणार आहे. म्हणून तुम्हाला या पितृपक्षामध्ये तरी किमान तुम्हाला सूर्याला जल वाहायचं आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला भीती असते की या 15 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला बाहेरची बाधा होऊ शकते का, तर तुम्हाला जास्तीत जास्त हे प्रयत्न करायचा आहे की आपल्या घरामध्ये सकारात्मकता कशी राहील आणि त्यासाठी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जाप आपल्या घरामध्ये सतत लावायचा आहे. किंवा तुम्ही सारखा आपण बोलला तरी सुद्धा चालतो किंवा मंत्र जाप आपण मोबाईलवरती सुद्धा लावू शकतो, तर तो म्हणायचा आहे. किंवा ओम नमः शिवाय हा गुरूंचा मंत्र सुद्धा आपल्याला बोलायचा आहे आणि श्री गुरुदेव दत्त हा सुद्धा मंत्र तुम्ही जप केला तरी सुद्धा तुम्हाला चालू शकतं. म्हणून हे 3 मंत्र तुम्हाला या कालावधीमध्ये ऐकायचे आहेत. आणि पितृशांतीचे सुद्धा मंत्र असतात, ते सुद्धा मंत्र तुम्ही आपल्या घरामध्ये लावून ठेवले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा भेटतो. तर यामुळे काय होतं, घरामध्ये एक सकारात्मकता तुम्हाला जाणवत असते. आणि या 15 दिवसामध्ये रोज आपल्याला संध्याकाळी आणि सकाळी देवपूजा आपण करतो तेव्हा तुम्हाला रोज घरामध्ये कापूर जाळायचा आहे आणि घराच्या बाहेर सुद्धा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला संध्याकाळी 7 वाजता तुम्ही रोज संध्याकाळी दिवा घराच्या बाहेर आपण ठेवायचं आहे. त्यामुळे सुद्धा नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि रोज आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. घरामध्ये तुम्ही गोमूत्र सकाळी आणि संध्याकाळी शिंपडायचं आहे या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये. तर बघा, आणि दर शनिवारी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे तर लिंबू मिरची असते बघा, आता बाहेरून सुद्धा आपण डायरेक्ट विकत आणू शकतो किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही ते तयार करून बांधू शकतो. तर लिंबू मिरची सुद्धा आपल्या घराबाहेर बांधायची आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा नकारात्मक शक्ती रोखण्यासाठी खूप मदत होते. आणि आपला घराचा उंबरठा आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि मुख्य दरवाजावरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि शुभ लाभ असं लिहायचं आहे. हे सुद्धा तुम्ही केल्यानंतर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती येत नाही. तर हे नक्की करून बघा. आणि तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दीप लावायचा आहे, दीप प्रज्वलित करा सकाळी आणि संध्याकाळी. तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा दिवा लावायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर सुद्धा दिवा लावायचा आहे. अशा रीतीने जर तुम्ही केलं तर तुमच्या पितरांना सुद्धा शांती भेटणार आहे. आणि जेवढं तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण कराल या वेळेमध्ये, म्हणजे या 15 दिवसात तुम्हाला जास्तीत जास्त नामजप करायचं आहे. आध्यात्मिक पुस्तकं तुम्हाला वाचायची आहेत. गीता सुद्धा, भगवद्गीता जर तुम्ही वाचली, श्रीकृष्णांचा जप केला तर तो खूपच म्हणजे अतिउत्तम असतं. म्हणून या वेळेमध्ये भगवद्गीता तुम्हाला वाचायची आहे, गीता रहस्य तुम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि श्रीकृष्णांचा जप जेवढा जास्त करता येईल तेवढा आपल्याला करायचा आहे. <coughs> सॉरी. तर बघा, अशा रीतीने जर तुम्ही केला तर नक्कीच या 15 दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं संकट ओढवणार नाही. आणि तुम्ही आपल्या घरामध्ये सतत नामजप चालू ठेवा. तुम्ही कोणत्या देवतेला मानत असाल त्या देवतेचं जरी तुम्ही नामस्मरण केलं तरी सुद्धा चालतं. तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्रजाप सुद्धा करू शकता. तर अशा रीतीने तुम्हाला या 15 दिवसाच्या काळामध्ये पितृ शांती आपल्याला करायची आहे, पितृतर्पण करायचं आहे, तिळांजली करायची आहे, म्हणजे तीळ आणि पाण्याचं आपल्याला रोज अर्पण करायचं आहे. सूर्यदेवतेला आपल्याला पाणी वाहायचं आहे, दीप प्रज्वलित करायचं आहे आपल्याला घराबाहेर आणि तुळशीच्या समोर. तर अशा एवढं तुम्हाला, आणि लिंबू मिरची दर शनिवारी तुम्हाला बांधायची आहे घराच्या बाहेर. तर एवढी सेवा तुम्ही जर केली या 15 दिवसामध्ये तर तुम्हाला नक्कीच त्याचा छान असा आपल्या घरामध्ये फरक जाणवणार आहे. आणि कापूर रोज तुम्हाला जाळायचा आहे. तर एवढ्या सर्व सेवा मी ज्या काही सांगितल्या आहेत त्या तुम्ही मनापासून केल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सकारात्मकता जाणवणार आहे. तुम्ही हा प्रयोग करून बघा. स्वामी केंद्रानुसार ही सेवा आहे. तर तुम्ही नक्कीच त्याचा अनुभव मला नक्की शेअर करा की तुम्हाला घरामध्ये किती छान असं वातावरण आहे, सकारात्मकता वाटतं, जाणवू लागते. तर या रीतीने आणि तुम्ही आध्यात्मिक पुस्तकं सुद्धा वाचू शकता या दिवसामध्ये.
तर बघा, मला एक कमेंट सुद्धा आलेली होती की ताई, आपण या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण पारायण करू शकतो का, पोथी वाचू शकतो का? तर नक्कीच तुम्ही पारायण करा, पोथी वाचा. या 15 दिवसामध्ये तुम्ही जितकं पोथी वाचाल किंवा गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता, स्वामी चरित्र सारामृत याचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. आणि मी म्हटलंच तसं भगवद्गीता तुम्ही गीतेचं वाचन सुद्धा करू शकता. तुम्हाला ज्या पोथीचं वाचन करायचं आहे तुम्ही या 15 दिवसात करू शकता, कारण ही सेवा आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी उपयुक्त होणार आहे. म्हणून तुम्हाला जितकं जास्त आपल्या पितरांच्या शांतीसाठी करता येईल तेवढं आपल्याला आध्यात्मिक पुस्तकं या 15 दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला वाचायचे आहेत. आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. पितृशांती मंत्र सुद्धा आपल्याला भरपूर आहेत, ते सुद्धा तुम्हाला म्हणायचे आहेत. ओम पितृभ्यो स्वाहा हा सुद्धा मंत्र जाप तुम्ही करू शकता. तर अशा रीतीने या 15 दिवसाच्या काळामध्ये तुम्ही आध्यात्मिक पुस्तकं सुद्धा वाचू शकता, पारायण करू शकता. तर या रीतीने तुम्ही नक्कीच सेवा करा. तर ही सेवा तुम्ही नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच तुमचे अनुभव शेअर करा की खूप छान असा तुम्हाला एक उल्हासदायक असं तुमच्या मनालाच जाणवू लागतं. म्हणून आपण इतकं रमलेलो असतो, त्यामुळे वाईट विचार किंवा नकारात्मक विचार सुद्धा आपल्या मनामध्ये येत नाहीत. तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.